नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या आंदोलनाबद्दल जे पूर्ण अमेरिकेत चालू आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जेव्हा पुन्हा निवडून आले, त्यानंतर त्यांच्यावर आरोप लागले की ते लोकशाहीकडे नाही तर हुकुमशाहीकडे देश नेत आहेत. याच्याच विरोधात अमेरिकेतील लाखो लोक रस्त्यावरती उतरलेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे की हे आंदोलन नक्की का झालं, त्याच्या मागं पार्श्वभूमी काय आहे, लोकांच्या प्रमुख मागण्या काय आहेत. डोनाल्ड ट्रम्प पुन्हा सत्तेत आल्यानंतर अनेक त्यांच्या विरोधकांनी त्यांच्यावरती ते स्वतःला राजा समजत आहेत अशी टीका केली. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी मीडियावरचं स्वातंत्र्य काढून घेतलंय, प्रवासावरती अनेक बंधनं आणलेत आणि मुख्य म्हणजे त्यांनी तिथल्या न्यायालयावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. या पार्श्वभूमीवर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये हँड्स ऑफ प्रोटेस्ट आणि आता सध्या चालू असलेल्या ऑक्टोबरमधलं नो किंग प्रोटेस्ट हे आंदोलनं त्यांच्या विरोधात चालू आहेत. वॉशिंग्टन डी सीमध्ये ट्रम्प सरकारने तिथे क्राईम एमर्जन्सी लागू केली, तिथे राष्ट्रीय सुरक्षा दल पाठवले आणि हे कृत्य लोकांना लोकशाहीसाठी धोका वाटलं आणि म्हणूनच या आंदोलनाचा एकच नारा आहे, नो किंग डेमोक्रेसी फॉरेव्हर. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की ट्रम्प सरकारने सत्तेचा अतिरेक केलाय, म्हणजे सरकारी कर्मचारी वाटेल तशाने वाटेल त्या पद्धतीने वापरून लोकांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केले. अमेरिकेत आलेल्या हजारो स्थलांतरित लोकांवरती कारवाई केली आणि काहींच्या कुटुंबांना सुद्धा वेगळं करण्यात आलेलं आहे. अमेरिकेत चालू असलेल्या आरोग्य, शिक्षण आणि गरिबांसाठी असलेल्या योजना ट्रम्प सरकारने बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या सगळ्यामुळे अमेरिकी लोकांना असं वाटू लागलं, या देशाचे आम्ही गुलाम आहे आणि आमचा राजा ट्रम्प व्हावा लागला आहे. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नो किंग्स या प्रोटेस्टची सुरुवात झाली. अमेरिकेतील पन्नास राज्यातील लाखो लोक एकाच वेळी रस्त्यावर आले. ह्या प्रोटेस्टमध्ये अंदाजे सात मिलियनहून अधिक लोकांनी भाग घेतला होता. New York, Los Angeles, Chicago, San Francisco या शहरांमध्ये शांततापूर्ण मोर्चे निघाले. तिथल्या बॅनरवर असं लिहिलं होतं की we are the people, not subject, no more king in democracy. काही आंदोलकांनी तर ह्याच्यावर गाणी बनवली, मीम्स तयार केले आणि बऱ्याच माध्यमातून आपला संदेश त्यांनी जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी तर आंदोलक आणि पोलिसांमध्ये किरकोळ वादावाद झाली. मीडियाने तर ह्याला अमेरिकेच्या इतिहासातील सगळ्यात मोठी प्रोटेस्ट असं म्हटलेलं आहे. ट्रम्प यांनी एक्सवर एक पोस्ट टाकत असे म्हणाले, हे सगळं कॉमेडी आहे आणि विरोधकांनी रचलेला हा डाव आहे. त्यांनी एका भाषणात असंही सांगितले की मी राजा नाही तर मी लोकांचा सेवक आहे. विरोधक म्हणतात की त्यांची कृती शब्दापेक्षा वेगळी आहे, म्हणजे ते बोलतात एक आणि करतात एक. ट्रम्प यांनी त्यांच्या अकाउंटवरती ए आय मधून तयार केला एक व्हिडिओ पोस्ट केला.
आणि त्यामध्ये असं होतं की किंग ट्रम्प आणि तोच उल्लेख सोशल मीडियावरती वादाचा विषय ठरला. काही विश्लेषक असं म्हणतात की हे आंदोलन नव्या युगाची सुरुवात असू शकते. म्हणजे ज्या ठिकाणी सरकार जर आपल्याला नाही आवडलं तर नागरिक त्यासाठी प्रोटेस्ट करून सरकार बदलूही शकतात. आणि मेन म्हणजे सोशल मीडिया या आंदोलनाचं प्रमुख हत्यार ठरलेलं आहे. Hashtag no king, hashtag restore democracy हे हॅशटॅग जगभर ट्रेंड करू लागलेत. काही तज्ज्ञांचं असं सुद्धा म्हणणं आहे की हे जर आंदोलन शांततेत पार पडलं तर यांना लोकांना फायदा आहे आणि जर ह्याला हिंसक वळण मिळालं तर ह्याचा ट्रम्पलाच फायदा होणार आहे. मुळात म्हणजे हे आंदोलन फक्त ट्रम्पच्या विरोधात नाही आहे, तर अमेरिकेतील लोकशाहीच्या आत्म्याचं संरक्षणासाठी आहे. तिथल्या लोकांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला राजा नको आहे, आम्हाला लोकशाही हवी आहे. हा संघर्ष आपल्याला एकच संदेश देतो, देश कितीही सामर्थ्यवान असेल, कितीही मोठा असेल, पण जनतेच्या आवाजावरती त्याला काम करावंच लागतं. ट्रम्पचं राजकीय धोरण काय असेल किंवा ट्रम्पच्या मनात अमेरिकेबद्दल काय म्हणणं आहे किंवा अमेरिकेला घेऊन ट्रम्पला काय वाटतं हे तुम्ही आमच्या कमेंटमध्ये सांगा. या आंदोलनाचं पुढचं पाऊल आणि ट्रम्पचं राजकीय भविष्य काय असेल हे आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया नक्की आमच्या कमेंट्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.